जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील 50 फूट DP road. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातील काँग्रेस महाविकास आघाडीचे उमेदवार भगीरथ भालके यांच्या प्रचारार्थ आज पंढरपुरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात पार पडलेल्या प्रचार समारोप सभेस खासदार प्रणिती शिंदे यांच्यासह काँग्रेसचे विविध आजी माजी पदाधिकारी, विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे अनेक माजी संचालक तसेच नगरपालिकेचे अनेक माजी नगरसेवक व विविध संघटनांचे पदाधिकारी तसेच समर्थक प्रचंड संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना पहा काय म्हणाले.
श्री बसीरजी शेख यांना.
आज या ठिकाणी विधानसभेच्या या आजच्या सांगता सभेच्या प्रसंगी व्यासपीठावर उपस्थित आपल्या सोलापूर जिल्ह्याच्या लाडक्या खासदार आदरणीय प्रणितीताई शिंदे आणि उद्याचे विजयी उमेदवार भगीरथ भारत भालके, खऱ्या अर्थाने या ठिकाणी मी आवर्जून उपस्थित आहे. मित्रांनो, मी कुणाचा कार्यकर्ता नाही, पण नानानं जी मला प्रेम दिलंय ते प्रेम मी उभ्या आयुष्यात विसरणार नाही, त्यासाठी मी या ठिकाणी उपस्थित आहे. मित्रांनो, ही विधानसभेच्या निवडणुकीमध्ये खरी तर तिरंगी लढत होणं अपेक्षित होतं आमच्यासारख्या सर्वसामान्यांना, परंतु रडीचा डाव झाला. दोन बलाढ्य शक्ती एकत्र येऊन नानाच्या पोराला एकटा पाडण्याचं काम केलं. मला त्या बलाढ्य शक्तींना सांगणार, नानाचं पोरग एकट्यावर पडणार नाही. नानानं कमवलेली जनता नानाच्या पोराला एकटा पाडू देणार नाही. मी शेवटच्या क्षणापर्यंत ठरवलं होतं आता आपण बोलायचं नाही, परंतु मला आतून आवाज आला, बशीर ही वेळ परत येणार नाही, तुला बोलावं लागणार आहे. एका बाजूला या ठिकाणी जर काय विकासाच्या मुद्द्यावर हे दोन गट एकत्र झाले असते तरी देखील आम्हाला मान्य होतं, पण एकत्र कुठल्या मुद्द्यावर झालेत? आमदार साहेबांनी सिद्धेवाडीचा पूल ओलांडताना फोन करायचा, मी पुढे येऊ का? इकडून होकार आला तर फॉर्च्युनर पुढे येते, नाही तर तिथंच थांबते. हे पंढरपूरकरांना मान्य नाही, म्हणून या ठिकाणी मी उपस्थित आहे. एका बाजूला सांगितलं 3000 कोटीचा विकास केलाय, ताई, या ठिकाणी मला आवर्जून सांगायचंय, वेळ कमी आहे. कॉटेजमध्ये जर का कधी गेला तर प्रचंड दुर्गंधी आहे, प्रचंड त्या ठिकाणी नरक यातना या ठिकाणी नागरिकांना सोसावे लागतात. मग निधी नेमका गेला कुठं? मला या ठिकाणी शेवटचं एकच सांगायचं आहे, खास करून या निवडणुकीमध्ये किंग मेकरच्या भूमिकेत माझा मराठा समाज आहे, दलित समाज आहे, मुस्लिम समाज आहे, धनगर समाज आहे. या ठिकाणी लोकसभेला सांगितलं कमळाला मत म्हणजे मोदीला मत. आता कमळाला मत म्हणजे कोणाला मत? फडणवीस साहेबांना मत. देणार का मत आपण? ज्या छत्रपती शिवाजी चौकामध्ये मराठा समाज बांधवांनी आंदोलन केली, या ठिकाणी समाज मोठ्या संख्येने उपस्थित झाला, त्यातीलच काही जण आज कमळाचं प्रचार करतायत. माझं त्या भावांना भावनिक आव्हान आहे, अरे कमळाला मत म्हणजे फडणवीस साहेबाला मत. या रक्ताचा हिशोब आंतरवालीतल्या आपल्याला या निवडणुकीत चुकता करायचा आहे, एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि दादाला तुम्ही उघड्यावर पडू देऊ नका. नानांना अखंड उपकार आपल्या पंढरपूर मंगळवेढा तालुक्यातील जनतेवर केलेत, त्या उपकारातून ऋण फेडण्याची हीच ती वेळ आहे, एवढीच विनंती करतो. दादाचं चिन्ह आहे हाताचा पंजा, हाताच्या पंजा चिन्हासमोरचं बटन दाबून प्रचंड मोठ्या संख्येने विजय करा आणि 23 तारखेचा गुलाल खेळायला एकत्र या, एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय Maharashtra.